भले बुरे ते विसरून जाऊ, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे ते विसरून जाऊ, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. जीवनातले वेगवेगळे थांबे असतात, जे ज्यांना समजलं कुठं थांबायचं ते सुखी झालेले आहेत. आणि आत्मचिंतन करावं. एकमेकाविरुद्ध वैमनस्य, रोष जे कोणी करतायत, ज्यांनी सुरू केलं आहे त्यांनी ते थांबवावं. अधिक काय, आणि सत्यन्यायाच्या पुढं जे सत्यन्यायवादी आहेत ते थांबत नसतात. ही कळकळीची विनंती आहे. सगळ्यांच्या भल्यासाठी सगळं चालू आहे. कळकळीची विनंती आहे.